मित्रांनो, आनंदाची बातमी अशी आहे की जिल्हा न्यायालयामध्ये पुन्हा नवीन अर्ज सुरू झालेले आहेत. आजच तुम्हाला अर्ज करायचे आहेत. कोण कोण अर्ज करू शकतं ते तर आपण पाहणार आहोत. म्हणजे तुम्हाला बघा तीन वेगवेगळ्या संधी उपलब्ध झाल्या. पहिली म्हणजे तुम्ही आता रिझल्टची ज्याची वाट पाहतात, शिपाई, लिपिक, हमाल, स्टेनोग्राफर जी झाली भरती मित्रांनो, त्याचा तुम्ही अजून वाट पाहतात की रिझल्ट कधी लागेल, म्हणजे लेखी परीक्षेचा कट ऑफ किती लागेल, त्याचा रिस्पॉन्स शीट कधी येणार आहे, पुढची चाचणीसाठी आम्ही कधी पात्र ठरणार, त्याची तुम्ही वाट पाहत. त्याची तर तुम्हाला मी अपडेट देणार, कारण मी आजच सकाळी TCSC बोललो आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जरी बोलायचं असेल तरीसुद्धा मी TCSचा नंबर देतो, जेणेकरून तुम्ही त्यासंबंधी अपडेट राहाल आणि आपण तर त्याची माहिती देणारच आहोत. त्यामुळे ते तर मोठी संधी आहे तुमच्यासाठी. अजून तर त्याचा रिझल्ट लागल्यानंतर पुढच्या संधीसाठी शिपाई, लिपिक, स्टेनोग्राफर ते तर आहेच. दुसरी म्हणजे मित्रांनो आज तुम्हाला अर्ज करायची आहे ती भरती, आणि तिसरी म्हणजे याच्यापेक्षा अजून मोठी एक भरती येणार आहे, त्याच्यासंबंधी मी माहिती देणार आहे. आज आपण 2 नंबरच्या जी काय भरती पाहणार आहोत तर त्याच्यासंबंधी माहिती पाहणार आहोत, आणि 1 नंबरची जी भरती झाली त्याचा रिझल्ट कधी लागणार ते पण बघणार आहोत, आणि 3 नंबरची जी मोठी भरती येणार आहे त्याच्यासंबंधी सुद्धा तुम्हाला मी आज संपूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. तर आजच फॉर्म भरायचा आहे, त्यामुळं सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बिलकुलही स्किप न करता पाहायचा आहे, कारण जिल्हा न्यायालयाच्या जेवढ्या भरत्या आहेत सगळे A to Z माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची माहिती मित्रांनो तुमच्यासमोर मी या ठिकाणी आणलेली आहे. ती म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना वाटत आहे की मला गव्हर्नमेंट नोकरीची जी तयारी करत आहे त्याच्यासोबत सोबत मला प्रायव्हेटमध्ये सुद्धा मोठमोठ्या पगाराची नोकरी पाहिजे, परंतु त्यासाठी माझ्याकडे डिग्र्या नाही, जसं की MBA, EMBA, BBA या डिग्र्याच्या आवश्यक असतात, त्या माझ्याकडे नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो ॲडमिशन चालू झालेले आहेत. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. जे पण विद्यार्थी या डिग्र्यांसाठी इच्छुक आहेत, आणि हे असं नाही की तिथं जाऊन तुम्हाला कॉलेज वगैरे काय करायचं, हे 100% ऑनलाईन डिग्री आहेत, म्हणजे घरी बसून तुम्हाला ह्या ऑनलाईन डिग्री भेटणार आहे. जे पण विद्यार्थी इच्छुक असतील तर त्यांच्यासाठी ॲडमिशन चालू झाले आहेत, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता ही जी काही संधी उपलब्ध केलेली आहे तर कोणी केलेली आहे मित्रांनो, DY Patil university. DY पाटीलबद्दल जर बोलायचं झालं मित्रांनो, DY Patil युनिव्हर्सिटीबद्दल जर बोलायचं झालं तर UGC इंटायलेड आहे, NAAC A++ grade आहे, NIRF top ranked अशी युनिव्हर्सिटी आहे. त्या युनिव्हर्सिटीने आपल्याला मित्रांनो ही ऑनलाईन डिग्री 100% ऑनलाईन डिग्री काय केलेलं आहे, अवेलेबल करून दिलेली आहे. मग जे पण विद्यार्थी MBA, EMBA, BBA यासाठी इच्छुक असतील तर नक्की मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक फॉर्म दिलेला आहे, तर तो फॉर्म भरा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती या ऑनलाईन डिग्रीबद्दल भेटणार आहे, जेणेकरून MBA, EMBA, BBA या डिग्री तुम्ही घरी बसून करू शकाल. ज्या पद्धतीने मी व्हिडिओच्या सुरुवातीस तुम्हाला सांगितलं की तीनही जाहिरातीबद्दल आपण बोलणार आहोत, तीनही जाहिरातीबद्दल. पहिली जाहिरात म्हणजे जिल्हा न्यायालयाची जी तुम्ही आपा दिलेली आहे ती परीक्षा, ज्याची तुम्ही वाट पाहतात, कट ऑफ किती लागेल, आम्हाला किती मार्क असतील तर आम्ही तयारी करायला पाहिजे. तर हजारो विद्यार्थ्यांच्या मित्रांनो अभिप्रायानंतर, हजारो विद्यार्थ्यांच्या सर्व ॲनालिसिसनंतर तुम्हाला सांगू इच्छितो की जे पण विद्यार्थी ओके, थोडासा वेट करावा लागेल, कारण सर्व काही डिटेलमध्ये आपण तिन्ही जाहिरातीबद्दल माहिती पाहणार आहोत. 2 नंबरची जाहिरात आहे की तुम्ही फॉर्म भरू शकता, 1 नंबरची जाहिरात आहे कट ऑफ आणि त्याच्याबद्दल बोलूया, 3 नंबरची जी सर्वात मोठी जाहिरात येणार आहे त्याच्याबद्दल. तर 1 नंबरच्या जाहिरातीबद्दल आपण या ठिकाणी सर्वप्रथम बघणार आहोत, जे की तुम्ही फॉर्म भरले होते, परीक्षा दिलेली आहे, त्याची तुम्ही वाट पाहतात. तर TCS त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो मित्रांनो, तुम्हालाही कॉन्टॅक्ट करायचा असेल तुम्ही करू शकता. तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाल्यानंतर त्यांनी जे काय आपल्याला माहिती दिलेली आहे मित्रांनो, तर ती माहितीनुसार आपण जर या ठिकाणी बघितलं तर आत्ता आपल्याला वेट थोडासा करावा लागणार आहे. परंतु आता वेट करायचा तर ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की सर आता आम्ही चाळणी परीक्षा तर दिलेली आहे, चाळणी परीक्षा तर दिलेली आहे, हे तर आम्हाला चांगली गेलेली आहे, परंतु आता नॉर्मलायझेशन तर होणार आहे, कारण त्यांनी स्पष्टपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे की आम्ही या ठिकाणी काय करणार आहोत, नॉर्मलायझेशन करणार आहोत. ठीक आहे, नॉर्मलायझेशन करणार आहोत. नॉर्मलायझेशनमध्ये आपल्याला पण माहिती आहे किती मार्काचे किती मार्क होतात, किती मार्काचे किती कमी मार्कसुद्धा होऊ शकतात. तर आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर शिपाईसाठी फक्त 30 गुणांची मित्रांनो या ठिकाणी काय होते आपली परीक्षा होती. तर 30 पैकी किती पाहिजे जेणेकरून आम्ही स्वच्छता चापल्यता चाचणीसाठी जाऊ शकतो, 10 मार्काच्या मुलाखतीसाठी आम्ही जाऊ शकतो पुढच्या मार्कासाठी. तर तुम्हाला यापूर्वी पण मी सांगितलेलं मित्रांनो, ही जी काय भरती होती त्या भरतीसाठी जवळपास मित्रांनो 40,551, जवळपास म्हणजे ॲक्युरेट आकडा आहे 40,551 विद्यार्थ्यांना तुम्ही जी परीक्षा दिलेली आहे त्या सर्वांना मित्रांनो एवढ्या विद्यार्थ्यांना संधी भेटणार आहे. कारण टोटल जागा होत्या 5,793, त्याच्या 7 पट विद्यार्थ्यांना पुढील चाचणीसाठी ते बोलवले जाणार आहे. म्हणजे एवढ्या विद्यार्थ्यांना पुढं काय केलं जाणार, बोलवलं जाणार आहे. मग कट ऑफ जसं की नॉर्मलायझेशन, आफ्टर नॉर्मलायझेशनचं जर बोलायचं झालं तर मित्रांनो आता सध्या तुम्हाला जर मित्रांनो यामध्ये लिपिक पदासाठी, कारण शिपाईसाठी तर काय पुढचा काय अभ्यास करायची जास्त आवश्यकता नाही, कारण लिपिकचा मुलाखत आणि स्वच्छता चापल्य चाचणी आहे पुढचा टप्पा, त्यामुळे त्याची काय जास्त तुम्हाला आता अशी आतुराई किंवा काहीतरी विशेष तयारी करायची असातला भाग नाही. फक्त लिपिकचे विद्यार्थी जास्त मित्रांनो आता विचारत आहेत की नेमकं किती असतील तर मी आता पुढची टायपिंगची तयारी करायला पाहिजे. तर या ठिकाणी जर आपण बघितलं 40 मार्काची मित्रांनो टोटल तुमची लेखी परीक्षा झाली होती. तर या ठिकाणी जर आपण स्पष्टपणे बोलायचं झालं तर जनरल कॅटेगरीचे जे पण विद्यार्थी आहेत तुम्हाला जर 25 मार्क आत्ता तुमच्या अंदाजानुसार जर वाटत असतील की मला 25 मार्क माझे ॲक्युरेट मी सोडवून आलेलो आहे, तर 100% तुम्ही तयारी तुमची चालू राहू द्या. बाकी शिपाई हमालसाठी तर मित्रांनो तुम्हाला काय ताण घ्यायची आवश्यकताच नाही, कारण रिझल्ट लागल्यानंतर तुम्ही ऑलरेडी रेडीच असणार आहे. स्वच्छताला चापल्यता चाचणीची विशेष तयारी करायची काय आवश्यकता नाही. काय काय त्या ठिकाणी क्रायटेरिया असतो, कोणकोणते त्या ठिकाणी मित्रांनो तुमचे पॉईंट वाढवले जातात, कमी केले जातात, काय काय दक्षता घ्यायची आहे स्वच्छता करताना, कोणकोणते इव्हेंट असतात, सर्व डिटेलमध्ये मी तुमचा व्हिडिओ लवकरच घेऊन येत आहे. आणि त्यानंतर असणार आहे मुलाखत. मुलाखतीची तयारी तर तुम्हाला सर्व प्रश्नासहित आपल्या चॅनलवरती आपण करून घेणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याचा ताण घेऊ नका. तुम्हाला 15 जरी मार्क असतील तरी पण त्याची वाढवून मित्रांनो तुमची 25 पण होऊ शकतात, 28 पण होऊ शकतात, 5 पण होऊ शकतात, 7 पण होऊ शकतात. त्यामुळे आफ्टर नॉर्मलायझेशन काही सांगू शकत नाही. फक्त लिपिकचे जे विद्यार्थी आहेत 25 प्लस तुम्हाला जर आता वाटत आहे माझी तेवढी मार्क आहे तर बिंदास तुम्ही टायपिंगच्या तयारीला लागा. तर हे झालं 1 नंबरची जिल्हा न्यायालयाची जी परीक्षा आहे, आपल्या व्हिडिओतील 1 नंबर जो होता त्यानुसार मी तुम्हाला या ठिकाणी माहिती दिलेली आहे. हे झालं 1 नंबर म्हणजे नॉर्मलायझेशन, कट ऑफ कधी येऊ शकते, तर हे कधीही मित्रांनो आता ह्या पुढच्या 5 ते 6 दिवसामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवतो, जेणेकरून अचानक जर आलीच त्याची नोटिफिकेशन तर डायरेक्ट तुम्हाला त्या लिंकद्वारे तुम्ही चेक करू शकता, त्याची लिंक पण देऊन ठेवतो. आता दुसरं म्हणजे आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो, आज तुम्ही कोणते फॉर्म भरू शकता, आज जिल्हा न्यायालयाचे कोणता फॉर्म तुम्ही भरू शकता त्याच्याबद्दल आत्ता मी 2 नंबरच्या आपल्या व्हिडिओच्या नंबरला सांगणार आहे. आणि 3 नंबरला काय सांगणार आहे तर सर्वात मोठी जी याच्यापेक्षा मोठी जी भरती येणार आहे, आत्ता पाठीमागची झाली त्याच्यापेक्षा पण मोठी जी भरती येणार आहे त्याच्याबद्दल थोडक्यामध्ये बोलणार आहोत. कोण कोण फॉर्म त्याला भरणार आहोत, ती पण लवकरच मित्रांनो भरती झळकणार आहे. तर आत्ता जे तुम्ही फॉर्म भरू शकता ते आहे मित्रांनो या ठिकाणी जर आपण बघितलं district legal service authority Pune या ठिकाणी जिल्हा न्यायालयाची भरती या ठिकाणी आपल्यासमोर आलेली आहे मित्रांनो. Post recruitment cum data entry operator यासाठी, आणि ही भरती जी आहे ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती आहे. परंतु कॉन्ट्रॅक्ट बेसवरती जरी असले आणि तुम्ही पात्र असाल तर बिनधास्त भरा मित्रांनो, कारण ही आपल्या पुण्यामध्ये एवढ्या जवळ मित्रांनो तुम्हाला नोकरी भेटत आहे आणि वेतन पण चांगलं आहे. कारण तुमचा आता अभ्यास बऱ्यापैकी हे जुन्या विद्यार्थ्यांसाठी ज्याचा अभ्यास झालेला आहे स्पर्धा परीक्षेचा, परंतु ते फक्त वाट पाहत आहेत परीक्षेची, तर त्यांच्यासाठी उत्तम संधी आहे. जे नवीन आहेत, नवीन जे विद्यार्थी आहेत त्यांनी पूर्णपणे अभ्यासावरती फोकस करा, या भरतीसाठी भरू नका, कारण ही फक्त 11 महिन्यासाठी भरती असणार आहे. किती? 11 महिन्यासाठी. मग हे ज्यांचा अभ्यास झालेला आहे चांगला, फक्त आता परीक्षा देणं बाकी आहे, बिंदास त्यांनी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी पगार जर बघितला, वेतन जर बघितला मित्रांनो तर तुम्हाला 20,000 एवढं या ठिकाणी वेतन भेटणार आहे. मग या ठिकाणी कोण कोण फॉर्म भरू शकतो, क्वालिफिकेशन काय आहे मित्रांनो, या ठिकाणी receptionist cum data entry operator यासाठी तर या ठिकाणी आपल्याला पाहिजे आहे ग्रॅज्युएट, कोणत्याही शाखेचा तुम्ही एनी रिकग्नाइज युनिव्हर्सिटी, कोणत्याही युनिव्हर्सिटीचा तुम्ही ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरं जर आपण बघितलं तर तुम्हाला या ठिकाणी काय पाहिजे आहे, सर्टिफिकेट ऑफ कॉम्प्युटर नॉलेज, म्हणजे तुमच्याकडे MSIT असेल तरीसुद्धा या ठिकाणी चालेल. दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुमच्याकडे टायपिंग असणं गरजेचं आहे. इंग्लिशचं 40 शब्द प्रति मिनिट आणि मराठी टायपिंग तुम्हाला 30 शब्द प्रति मिनिट या ठिकाणी असणं गरजेचं आहे. सोबतच तुम्हाला मराठी येणं गरजेचं आहे आणि इंग्लिश आणि हिंदी असेल तरी पण तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर हे जर क्रायटेरिया असेल तर हा जो फॉर्म आहे ज्यावेळेस निघाला होता त्यावेळेस पण मी तुम्हाला अपडेट दिली होती. आता या ठिकाणी त्याचं शेवटचे मित्रांनो काही राहिलेले आहे 1-2 दिवस, तर तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी नेऊन देणं गरजेचं आहे. वय किती आहे मित्रांनो, वय जर या ठिकाणी बघितलं 18 वर्ष आणि 38 वर्ष, कमीत कमी 18 वर्ष पाहिजे, जास्तीत जास्त तुम्हाला 38 वर्ष या ठिकाणी वय पाहिजे आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग आता या ठिकाणी जर बघितलं डायरेक्ट मित्रांनो, कारण याचं जर बघितलं ज्यावेळेस आले होते त्यावेळेस पण मी तुम्हाला अपडेट दिलं होतं. आता याची लास्ट डेट राहिलेली म्हणजे आता 28च तारीख याची आहे लास्ट डेट मित्रांनो, 28 फेब्रुवारीच लास्ट आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, जर तुम्ही आज व्हिडिओ पाहत असाल तर डायरेक्ट या ॲड्रेसवरती जाऊन तुम्ही बाय हँडसुद्धा देऊ शकता. या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की तुम्ही बाय हँडसुद्धा फॉर्म देऊ शकता. फॉर्मचं प्रिंट कुठं काढायची ते पण तुम्हाला सांगणार आहे. तर या ॲड्रेसवरती, हा ॲड्रेस आपण या ठिकाणी शिवाजीनगरचा ॲड्रेस आपण या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्या. फॉर्म कुठं आहे मित्रांनो, तर फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पण हा फॉर्म टाकतो.
तर या ठिकाणी फोटो लिहा, तुमचं नाव लिहा. ओके, डिटेलमध्ये संपूर्ण बेसिक बेसिक माहिती आहे ती संपूर्ण फिलअप करा आणि त्या जो दिलेला पत्ता आहे त्या पत्त्यावरती व्यवस्थित नेऊन द्या. हा संपूर्ण PDF व्यवस्थित वाचा. टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी हे PDF टाकलेले आहे, अजून एकदा टाकतो जेणेकरून तुम्हाला ह्या फॉर्मची प्रिंट काढून तुम्ही on the spot by hand या ठिकाणी देऊ शकता. कारण आता ज्या विद्यार्थ्यांनी अगोदर पोस्टाने पाठवलेले आहेत त्यांचं तर ठीक आहे, परंतु आत्ता जे व्हिडिओ शेवटच्या क्षणाला पाहत आहेत त्यांनी डायरेक्ट बाय हँड आपल्याला द्यायचं आहे, कारण पोस्टाने आता पोचणार नाही. ज्यांनी अगोदरचं ऐकून पाठवलं होतं त्यांचं पोचलेले असतील, काही त्याचा ताण घेऊ नका. आपण काय काय पाहिलं मित्रांनो, पहिल्यांदा आपण पाहिलं जे आता भरती झालेली होती त्याच्याबद्दल 2023च्या. 2 नंबरला पाहिलं की तुम्ही आज कोणकोणते फॉर्म भरू शकता. आता 3 नंबरला जिल्हा न्यायालयाची जी नवीन 2024ची रिक्रुटमेंट आहे, सगळ्यात मोठी रिक्रुटमेंट आत्तापर्यंत झालेल्या, तर त्याच्याबद्दल आपण थोडक्यामध्ये पाहूया मित्रांनो. जसं की आपल्या स्क्रीनवरती आपण बघू शकता, महाराष्ट्र राज्याचा मित्रांनो या ठिकाणी जवळपास 11,064 एवढ्या नवीन पदांची मित्रांनो न्यायालयामध्ये भरती होणार आहे. आणि यामध्ये ही जी काय संधी आहे त्या संधीचा आपण बिलकुल प्रत्येकाने काय करायचं आहे, लाभ घ्यायचा आहे. कारण या ठिकाणी भरपूर सारे पदं आहेत, सातवीवरून पण असणारे मित्रांनो शिपाई लेवलची पदं आहेत, लिपिक लेवलची पदं आहेत, सगळी अगदी बेसिक बेसिक लेवलची सुद्धा पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. त्यामुळं या ठिकाणी आपल्यासमोर जो अगोदरच शासन निर्णय पोहोचलेला आहे त्याचा आपण सर्वांनी काय करायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी अधिकाऱ्यांची पण पदं आहेत. काही विद्यार्थ्यांना वाटतं की सर अधिकाऱ्यांचीच फक्त पदं भरली जाणार का, तर ती सेपरेट आहेत मित्रांनो. सेपरेट 2863 ही अधिकाऱ्यांची पदं आहेत आणि त्यांना सहाय्यभूत करण्यासाठी कर्मचारी वृंदाची जी पदं भरली जाणार आहेत ती 11,064 एवढी पदं असणार आहेत. मग यासाठी शिपाई लेवलची सुद्धा गट ड ची सुद्धा आपल्याला या ठिकाणी पदं बघायला पाहायला भेटत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, बहुउद्देशीय गट ड कर्मचारी शिपाई इतर, त्यामुळं आपल्याला 7वी असेल 10वी असेल त्यांनासुद्धा या ठिकाणी संधी असणार आहे. लिपिक पदासाठी तर भरपूर मोठी या ठिकाणी संधी असणार आहेत आणि ज्यांचं 7वी झाले 10वी झाले त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो ही जबरदस्ती संधी असणार आहे. त्यामुळं हे सुद्धा विद्यार्थी अगदी तुटून पडा, आतापासूनच तयारीला लागा, जेणेकरून आपल्याला ऑन the spot काही अडचण या ठिकाणी येणार नाही. या ठिकाणी आपण बघू शकता वेगवेगळ्या जिल्हा न्यायालयामध्ये मित्रांनो शिपाई लेवलची सुद्धा आपल्याला या ठिकाणी पदं पाहायला भेटत आहेत. इच्छुक असाल आतापासूनच तयारी करायची तर नक्की मित्रांनो EXAMWADIला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, जेणेकरून तुम्हाला आत्तापासूनच सर्व याचे test, e book, study material, video lecture तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल. सध्या जे मित्रांनो झेडपीच्या बाहेर राहिलेल्या परीक्षा आहेत त्याचीसुद्धा तयारी आपण करतच आहात, तर त्याच्यासाठी सुद्धा EXAMWADIकडे मित्रांनो टू the point एकदम माफक फीमध्ये आपण उपलब्ध केलेले आहेत. 95 रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिलेले आहेत, 180 टेस्ट आहेत अंगणवाडी सुपरवायझरसाठी, आरोग्यसेवकसाठी सुद्धा 96 रुपयामध्ये 183 टेस्ट आहेत, ग्रामसेवकसाठी 97 रुपयामध्ये 178 टेस्ट आहेत. तर नक्की तुम्ही याचा सुद्धा लाभ घेऊ शकता. सोबतच जर तुम्हाला खरंच इच्छुक असाल तुम्हाला ह्या ऑनलाईन डिग्रीमध्ये मित्रांनो MBA, EMBA, BBA जे की तुम्हाला 100% ऑनलाईन डिग्रीची ऑपॉर्च्युनिटी उपलब्ध केलेली आहे, ॲडमिशन चालू झालेले आहे, तर नक्की डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली लिंक द्वारे तुम्ही काय करू शकता, फॉर्म भरू शकता, जेणेकरून संपूर्ण ऑथेंटिक माहिती तुम्हाला याद्वारे भेटून जाईल. तर या ठिकाणी थांबूया, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.